शंभू म्हणतोय आता तुम्ही काय करत होता?
तुला गिफ्ट गाडी मागाय.
मी तुम्हाला
हाय ना आजी, काय
मी आता आलोय.
आता शिका, आता आला वे तू,
खर्च करून अं,
हा.
काय करत होता इतक्या वेळ?
जेवायला घालायचं लोकांना, तेलच कमी मीठच
मी
पूजा धर मोबाईल
कमी
भूक लागली
तुझा.
आणि मानपान नाही झालं की
होती म्हणून म्हणलं काहीतरी खाऊन यावं
पूजा
रुसा फुगी,
बाहेरनं.
धर मोबाईल.
त्यापेक्षा घालायचं.
गेलो, तुम्ही आला तिकडं कधी काय माहिती.
तिला फोन लावायचा काकीला.
आलो आम्ही बिल करून.
काय
मला तिथं ठेवून आले सगळे.
तुला का आणि आम्ही
दाखव की त्यातले कपडे,
कशाने आला?
आल्यापासून म्हणतो सगळे
रिक्षाने.
त्यातले कपडे दाखव की, त्यातले टावेल फिवेल.
आलं तर शंभू दिसणार कुठं. पूजा म्हणले असेल कुठतरी फिरत बसला असेल
खाला
काय काय
बाहेर.
बाई ठेवून आला.
ए बघ ती त्यात अजून साखरपुड्याची, हळदीची, हे काय हा डिझाईनचा शर्ट आहे.
सागर हळदीचे पिवळा घेतलाय का?
ते काय म्हणतात, टोला घेतलेत म्हणतात दारू.
पांढरा असतो हळदीला, पिवळा नसतो.
हाय का?
असतो की पिवळा, कोण म्हणलं पांढरा असतो?
उगा येड्यात काढायचं सगळं.
आणि दाजी कुठल्या अँगलने म्हणलं ग तुला ह्याला घेऊन जावा?
कोण म्हणलं तुला पांढरा असतो म्हणून? पिवळा नसतो.
समधी घाबरायला लागल्या, लाटलाट कापायला लागल्या, कोणालाच कोणाला ड्रेस मधलं
तुम्हाला माहितीये का पिवळा पण असतो नाही
असतो असतो पिवळा
काहीच कळा नाही,
अगं
असतो.
कोणालाच काय कळा नाही.
आकड्याला निघून जातात लय आहेत.
म्हणली प्रियंकाला पहिलं हाय अशी बिगर आंघोळीच उचलून
नाही प्रियंका ताई, मी तुमच्या सोबत आहे.
मी बघितला म्हणून तर म्हणलं ना का इडी काय उगाच मला.
हॉस्पिटलमध्ये नेऊन ठेवा, हे आपलं कपड्या दुकानात नेऊन ठेवा.
काय म्हणतात दुकानदार येईल.
हा, आणि लय तिला त्रास झाला तर डोळं झाकून घ्या, हे आपलं ऐकू येऊ नाही म्हणून कान झाकून घ्या. काय लय
तुमच्या लग्नात काय घातलं होतं त्या लग्नात नाही सांगायला होय.
माझ्या लग्नात कपडेच घातले ते.
बनियनवरच बसला असत्याला असं सांग.
पिवळच होतं ना का खोटं बोलताय?
हो टावेल, हो टावेल, हो दोन टावेल, पिवळा एक, येलो पिंक.
मग माझ्या चॉईसने घेतलं.
हो का आता हे दुसरा ड्रेस.
ते त्या ड्रेसवर गळ्यात
हा बघितलं.
कुठल्या त्यांनी दिलाय का?
नाही सर, हा ते
ही वय बागायतदार टोपी त्याला म्हणायचं का?
हा यो की टोपी यो राणे लका.
बाई वाड्यावर या.
हा
ते आपलं असं असं
नॅपकिन.
माझा आणि इकडे आणि इकडे इकडं
लय कपडे घेतले बाबा. काय करतात पोरं, काय करतात राधो?
हा.
दोन घेतलं का एक?
पडला पण. अरे अजून चालू झालं का तुमचं? बस बघतो हाणलं.
तुझ्या आईला.
त्याचा मार खाल्ला का कळन तुला कसा एकामेकाला हाणलं.
गावालाच गेली ग.
आपल्याला हाणल्याला सहन होत नाही, तर एका जाग्यावर बसणार गाडी खायत नाही तर उद्या एखादी बस इथं.
आल्या.
बावड्या! पूजा उठ ग, ह्यांना बघ दोघाला पण एकदा उठ ग पूजा.
तर बऱ्यापैकी शॉपिंग म्हणजे सगळी झालेलीच आहे.
आले आखे बाबा,
झाला का बस का घरी आलो बसला दाखवला सगळ्यांना. आई ठेव.
नीट घ्या की जरा. नाही का बस का.
आखे बघाय
हा, बघतो की.
आणि बघून बघून कंटाळली.
घेताना बघितलं असेल तिने.
कापड किती काय ते पैसे किती गेले याला?
अय टोपी दे.
कापड किती काय ते पैसे किती गेले याला?
कापड एवढंशे पण समजा ब्रँड आहे. वीस हजार.
वीस हजार किती ड्रेस आहेत ते? तीन का चार?
तीन तीन.
काय काय संबंध आहे तोंड बंद करून बोलायचं नसतं. हा.
काय नाही ग. आणि तू तुला कोण थांब म्हणलेलं एवढे वेळ? तूच येऊन गप्प.
चला आता कपडे बघितले, एक काम करावं, चला आता खालच्या घरी
जाऊ दे, बसू दे जरा. तुम्ही खाल्ला भाकरी?
जेवायचं.
जेवा, जेवा.
जेव्हा ये तुम्ही दोघे जावा. एक तर तुम्हाला चार माणसं आवरले नाही जेवाय वाढायला, ते हात धुवायच्या टायमिंगला तुम्ही लोणचं वाढताय, जावा.
आणि तिथं तिथं काय
मी सांगितलं तुला आधी सांगितलं.
सांगा जरा.
हात धुवायच्या टायमिंगला ह्यांनी तुला सांगतो म्हणते ती भात देऊ का?
त्याला आपलं काहीतरी म्हणायचं असतं
ए मावशे सांग, तुला काय राहिलं होतं ग द्यायचं, खरं सांग.
कसा तर व्हिडिओ पूर्ण करायचा.
आओ.
मावशे तुला काय राहिलं होतं द्यायचं? समद्याला रस दिला आणि तुला द्यायचा कुणी राहिलं?
हा
श्रीखंड राहिला होता तिला द्यायचं.
श्रीखंड.
समद्याला श्रीखंड दिला आणि मावशीला दिला नाही.
हा दिला की परत दिला की.
आम्हाला बया माया देणार नाही. आणि आमरसाची वाटी कोणाची राहिली होती तू द्यायची?
रसाची वाटी राहिली होती माझी चुकून, दिली की पुन्हा तिने.
अग पण म्हणल्यानंतर आहे का खास स्पेशल पाहुण्यांना रस केला आणि रस दिला नाही.
श्रीखंड नव्हता राहिला, रस राहिला होता.
पुन्हा दिला की तिने मला दिला की.
श्रीखंड मी डबल दिल तर रस राहिला होता फक्त.
कस काय राहिला
म्हणजे वाट्या खरकटा होत्या, पाणी गेलं वरच, पाणी
मग? भीती का? हे आपलीच माणसं आहे, ती भिवू नको.
तसं झालं, मला तर दिलाच नाही रस.
मग त्या म्हणल्या मला नाही आला रस, मग दिला की परत पाणी आलं भरून.
तू भीती का?
मग सारखं तिकडं हात
भीती का?
लकवा झालाय का तुमच्या हाताला असं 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 करता?
भीती मरणाची काय का?
तिला भीती सवय लागून गेली, तिला बी आपली सवय लागून गेली.
मला भीती अग मला भीती, मला बुकीत तोंडात रगात काढलं होतं एकदा त्यांनी.
आपलं काय बी म्हणतोय.
मला वहिनीचं आणि दाजीचं लग्न हे मला माहित नाही. हो, हिने सांगितलं सकाळी, कृष्णाने सांगितलं, मला माहित पण नाही.
होय होय.
हो हा.
अयो काय सांगितलं तू?
तिने सांगितलं.
आणि तुला काय माहिती नव्हतं ह्या दोघांचं लग्न जमलेलं,
वहिनीचं दाजीचं लग्न.
मग काय,
हिचं आणि ह्याचं लग्न ज-
मला कृष्णाने सांगितलं, आता राधाने सांगितलं, आता एवढं सांगितलं.
आता एवढ्यात ना? अयो अ- दुग्या आई ना.
डुग्या तर कुठं बसला?
डोक्याचा खालीच बसलाय गपचूप.
डुग्या काय सांगा नाही.
बरं झालं राधू कस काय सांगितलं तू? अगं ए, मला पण नाही माहित.
ए, इकडे.
मला बी आताच कळलं कपडे कशाला आणले एवढे म्हणलं होतं.
हो काय आहे, काय काय म्हणतो इकडे?
काय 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 काय
बघ
हो ना. बघा, चौदा तारखेला वहिनीचं लग्न आहे.
लग्न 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 नाही आ, लग्न लग्न.
जगाच्या आखरीत सांगितलं.
त्या पोराला आताशी करंट आलाय लग्नाचा. हा आता हे कळलं यांना.
लय अवघड आहे गाड्या.
आ
चला आपण खाल्ल्या घरी. ऐ जागा पुरते का इथं? नाही तर खाली चाल झोपाय.
ओळखीचं सांग की माझ्या
ऐ कपडे नीट ठेवू सागर, तुझ्या ताब्यात आहे समजे.
डान्स करणार. हा
हा
ऐश्वर्या हॉटेल आहे का?
माहित आहे की मला.
म्हणाली आधी खोड्या करतो आणि परत रडतोय बाहेर.
हो हो.
चला.
चला.
फुगं नाही ते तोंडात घाला.
शंभू जेवतोय वय?
हं.
नुसती रानटी बिना कामा धामाची.
जेव जेव. काय केलंय तुम्ही जेवायला? काय केलं तर?
जेवायला लागते तरी विचारताय का अजून?
रस, वांग,
तुम्ही जेवायला होतात ना तरी
पप्पा कुठे आहेत?
बटाट, चपाती.
विचारताय माहित नसल्याने.
हा
कुठे आहेत बघ, कुठं?
प्रियंका जेवण करून घे बरं. चल बा, मला झोप लागली.
हा कपडे तर बाहेर घेतात.
हा
बघा वात अजून आहे, मगाशी लावली होती देवाला वात.
हा बरं चला चल
थांबा की आहो.
चला चल. पिवड्या यायचं आहे तुला? चल मी चाललो दुकानला. यायचं आहे का तुला? चल लवकर चल की. लय अवघड दुख नाही का तुला? यायचं होय? बरं चल चल. हे असं वाघमारे फॅमिली बघा, लय अवघड आहे. आणि तुम्हाला दाखवतो इकडं आपल्याला भेटलेलं हे दहा लाखाचं बटन आहे,
तुझं पटत बाई, कशी खावं त्याला म्हणते मोठी आहे, झाड आहे अजून दोन पट आहे.
वयाने मोठी त्यापेक्षा ती.
हे एक लाखाचं आहे,
तुझं वय किती आहे तुझं स्वीटी?
हे पांडुरंग वाघमारे एक लाखाचं, हे पण एक लाखाचं आहे.
तुझं किती?
हे ट्रॉफी हे असले सत्कार भेटलेला आहे. काय काय
असं तू भरली अंगाने आता तूच भरला अजून तीन वर्षात काय काय होय तुला तशी म्हणते ते का ग? माझ्याकडे दे ना ते अंग.
तिला ऑर्डर कसले येतात माहिती आहे का? कोण लाडन काय म्हणतो, हॅलो कुठे आहे राणे?
हं.
बस करा की सर, लाव तुम्ही
हं.
ती म्हणते हाय घरी.
लय.
हं.
बरं मी चौकात टरबूज काय आलोय, ठीक घेऊन ये, टरबूज घेऊन जा. मग ही मला फोन करते, सोमा सोमा दादा कुठे तुम्ही?